बॉडी आम्ही काय ताब्यात घेणार नाही जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत.
ताब्यात नाही घ्यायची नाही.
ती बॉडी तिथंच राहील, आम्ही काय बॉडी आणणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, मी त्या दवाखान्यात रस्त्यावरून काय हलणार नाही. ॲम्ब्युलन्सची चावी माझ्याकडे, मला ते मान्य नाही. PM करा, तुम्हाला आडवा येत नाही, PM करा. ती बॉडी तिथंच राहील जोपर्यंत. आत्ता तो वाघ गेलेला इथं.
हे बघा, आता कलेक्टरांनी सांगितले जोपर्यंत इथं जेवढे वाघ आहेत त्यांना डायरेक्ट गोळ्या घालण्याची ऑर्डर, बरोबर?
आत्ताच गेलाय पोरांना आडवा.
उद्या ऐका ना,
हो साहेब, तुम्ही आलेत आणि फॉरेस्ट खातेवाले एक सुद्धा अधिकारी नाही इथं.
एक मिनिट, एक मिनिट. आणि सकाळी 10 वाजता, आता रात्रभर रस्ते आपण बंद ठेवणार आहेत. सकाळी 10 वाजता मंचरला तिथं हायवे, पुन्हा नाशिक हायवे आपण बंद करणार आहोत. आणि जोपर्यंत खात्याचे मंत्री, पालकमंत्री येत नाही, फायनल निर्णय होत नाही आणि ह्या बिबट्यांना इथं आपल्या डोळ्या देखत गोळ्या घालत नाहीत, 10-5 बिबट्या आपल्या देखत जोपर्यंत मेलेले दिसत नाहीत तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये माग हटणार नाही.
बरोबर आहे.
फक्त ऐका ना, एक हा नाही, एकच मिनिट, फक्त एक मिनिट.
ही चर्चा तिकडे करू ना जाऊ, चल ना तिकडे बोल ना तुला काय बोलायचं.
मी पुढची कार्य आता सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला आम्हाला दुःखाची तीव्रता वेगळी, पण आज तोही मूल आजीच्या डोळ्या देखत, आईच्या डोळ्या देखत, बापाच्या डोळ्या देखत, या भावंडांच्या डोळ्या देखत इथं पडलेलं आहे, त्यांच्या वेदना फार वेगळ्या आहेत.
बापाच्या बाप वडीतोय तो हाताने, माहिती का
म्हणून आपण ते इथून आता तिकडे बाजूला नेऊ, तिथं राहील ते, आणि मग बाकीचं काय ते आपलं पुढचं चालू आहे.
कसं वाटत असेल.
आता बाकी काय फाटे फोडू नका. शेवटी सगळे इकडे तिकडे जातील, पण ते बिचारे 3-4 माणसाला कुठं जागा सोडू शकत नाही. ते पाण्याचा घोट नाही घेणार आई बाप. आजी पण, आजीचे काही तब्येत कमी जादा होईल म्हणून आपण ते तिकडे जाऊन देऊ PM. नाही ना, ते नाही.
नाही, चावी द्या का माझ्या चावी, मी ॲम्ब्युलन्स चावी मागे घेतली.
ते बघा, आपण सही आपण ऐका ना,
तुम्ही आले साहेब, मग एवढा उद्रेक झाला, मला तुमचीच नाही, मी वळसे पाटलाला सुद्धा शिव्या दिल्या. हे काय
आपण ते जाऊ द्या. हे बघा, आपला विषय असा आहे की आपण
तो विषय नाही, त्यांचं काम होतं ना, मुरमाचे पैसे घ्यायला कशी मॅडम आली?
नाव घेऊन नका बोलू.
जोपर्यंत आपण सही देत नाही तोपर्यंत ताब्यात घेऊ शकत नाही.
बिबट्या आहे म्हणले ठीक आहे. मी इमिजिएटली तिघांनाही फोन केले. मला सांगितलं उद्या सकाळी तुम्हाला 4 पिंजरे पाठवून देतो. कधी? परवा दिवशी सकाळी. त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. सातच पिंजरे ऍक्टिव्ह आहेत फक्त. ते 4 पिंजऱ्यातला उलट इथले 3 पिंजरे शिफ्ट झाले बाजूच्या गावात, इथे एकही पिंजरा आला नाही. आणि हा म्हणत होता की माझ्या इथं रोज बिबट्या येतोय. मी त्यांना सांगितलं एक पिंजरा इथे लावून टाका तुम्ही.
हे जे फुटेज दाखवलो ना, हे हात इथं राहिल्यावरती माझ्याकडे फुटेज एक वर्षापासून ज्या दिवशी बिबट्या आलाय जिथं आलाय माझ्याकडे सगळे फुटेज आहे.
फुटेज आपल्याकडे डायरेक्ट. आणि आमचं फक्त एकच म्हणणं आहे इथं कोणचं काही असो इथं फक्त ते आता सगळे आतापर्यंत आले, तिथं सगळे आले, DYSP आले, PSI इथं आले, पण वन खात्यात अजून एक पण इथं अधिकारी नाही.
सगळी चिखल जोडी झाले लोक. हे साहेब साहेब सुद्धा इथं आमच्या समोर उसात आले आतमध्ये गाळात अख्ख्या.
येऊ द्या ना
आम्ही
काय आहे?
त्यांना, येऊ द्या ना, आपण कसं काय आतमध्ये यायला.
ऐका ना, आम्ही नाराज वन खात्यावरती फक्त याचं म्हणणं
बाकी काहीच विषय नाही आमचा.
साहेब त्या दिवशी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की
फक्त वन खाते इथं आलं पाहिजे.
10 दिवसात
तहसीलदार येऊ शकतात आणि वन खाते येऊ शकत नाही.
8 दिवसांमध्ये 100 पिंजरे लावतो. आता या गोष्टीला जवळ आज 19 दिवस झाले, अजून काहीच नाही.
ते भेटत याचा आता ते बोलण्याची वेळ नाहीये, आपण ते बघू ना, ते काय आता बोलण्याची वेळ आहे का? लोकांना माहितच आहे ना, ते प्रत्यक्ष लोकांच्या समोर हे झाले.
नाही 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 नाही, ऑलरेडी त्यांना जे हे घ्यायची तो इथं नाही आले तर ते नंतर हे नाही ना करणार.
ते म्हणजे आम्ही 2 दिवसांनी फोनवर सांगायचं तर मी स्वतः ऐकले साहेब,
असा विषय. माझी फोन केलता,
तेव्हा साहेबांना विचारा ना,
आमचं म्हणणं एवढाच आहे
फोन केलता आम्ही
एक
साहेब सांगा ना तुम्ही.
का?
मिनिट, एक मिनिट,
त्यांना काही घेणं देणं नाही
त्यांना फोन केलता.
ओ पवार साहेब बोला ना तुम्ही.
तुम्हाला सांगतो.
एक मिनिट, 1-2 मिनिटं.
करा, काय उत्तर आहे त्यांची बघा.
मी ते यांना गव्हाण यांना फोन लावतो ना.
हो
साहेब तुम्ही रिपीट कॉल 2 मिनिटं, एक फोन वर.
थांबा थांब बाळा, इकडे बाळा,
जाऊन.
इकडे पुढे पुढे
हॅलो, आम्ही आलेलो आहे आता घटनास्थळी. आता डिप्युटी पण इथे, डिप्युटी साहेब DYSP, तर ते आता PM ला वगैरे तर तुमचं कोणी नाही इथं आज.
पुढे ये ना.
असा विषय म्हणून ते सगळे आले, तुम्ही स्वतः इथं आले तेवढे यायला अडचण काय ना?
नाही नाही, पण आता हे बघा, आता मी मागाशी आलो, माझ्यावर लोक धावत होते, तुम्ही इथे येऊ नका.
हा पवार साहेब एवढे माझी जबाबदारी घेत होते त्यांची, आम्ही पण देत होतो ना.
पण आता शेवटी काय
ऐक
काय करतील, मी म्हणतो आपल्या एखादी तोंडात मारतील, पाठीत मारतील, याच्यापेक्षा काय करतील. आता मला मगाशी अडवलं होतं, पण मी नाही अडलो. शेवटी पहिल्यापासून आपण इथं आहेत, आपलं कर्तव्य नाही काय शेवटी आम्ही आहोत ना.
काय घेऊन सर्वे तालुक्यातलीच आहे.
हे कोण आता इथे एक मिनिट, DYSP साहेबांचे कोण
हा नमस्ते. हा बोला. हम्म, हम्म, हम्म. नाही, लोकांची काय शंका आहे की तिथं PM जर केला आपण ह्याला शिरूरला आणि त्यावेळेस तुम्हाला ह्या सॅम्पल मंचरला,
मंचर
मंचर मंचर
सॉरी हा मंचरला, तर जिथं PM होईल तिथं हे आपण ज्या हैदराबादला सॅम्पल्स पाठवणार आहेत त्याच्यामध्ये कुठला अडचण नको यायला असं त्यांचं म्हणणं आहे.
आधी झाले आज सगळी, नंतर कोणीच नाही, एकटाच जाणार.
त्यांचं त्याच्यासाठी म्हणणं आहे की तुम्ही इथे येऊन सॅम्पल्स घ्यावे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते मान्य नाही करत. बस.
PM मंचरला गेला.
त्यांचं म्हणणं आहे की तिथं आपण PMच्या तिथं सॅम्पल जर घेतले तरी काय अडचण, कारण इथं तशी पण बाकी काहीच प्रक्रिया होणार नाही. तर PM करताना तिथं आपल्याला सॅम्पल्स घेता येतील ते काही तसे आणि विश्वास ठेवा तसं काय होणार नाही चुकीच्या
ठीक आहे.
तसंच
पद्धतीनं.
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना सर, ऐका ऐका.
ऐका ना, माझं दोन मिनिटं फक्त मला बोलू दे, मग आपण बोला.
2 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट बोलू द्या.
अरे ही आता पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट सांगतो. तुमच्या डोळ्यासमोर कुणी मारले, कसं मारले हे सगळ्यांना माहिती आहे. तपासामध्ये पोलिसांचा अहवाल जाणार आहे त्याच्यामध्ये की हे कशामध्ये मृत्यू झालेला आहे. आता माझ्याकडे दहिवडी म्हणून गाव आहे शिक्रापूरच्या हद्दीमध्ये, तिथं कन्फ्युजन होतं की बिबट्या म्हणून मेलाय किंवा संशयास्पद म्हणून आहे. तर पोलीस तपासामध्ये आम्ही बिबट्यानंच मेलेला असाच अहवाल प्रांतांना पाठवल्यानंतर आपल्याला जे कंपेन म्हणजे जे काही हे जी पुढची हे होणार आहे त्याच्यामध्ये आमचाही रिपोर्ट आहे. प्रत्यक्ष आई वडिलांच्या समोर मारले अजून त्याच्यापेक्षा कोण साक्षीदार लागणार व्यवस्थित. आणि मला खात्री आहे हे पण म्हणतायत, हे स्वतः म्हणतायत की तिथून आम्ही एक दोन सॅम्पल्स पाठवलेले आहेत पूर्वी पण PM report ह्याच्यामधून.
नाही नाही, शिवण्याचा सॅम्पल तिथेच घेतला होता, बरोबर ना?
तर
हा, स्वॅब तिथेच घेतला मंचरला.
एकाचा एखादा तिथं घेतला, एखादा PM reports मध्ये घेतला. तर ह्या बॉडीला इथे येऊन आपण आता आता काय हलवणार आहेत का? आपण हाय अशी बॉडी घेऊन PM reports मध्ये जाणार. मी काय त्यांची बाजू घेतोय किंवा त्यांचं समर्थन करतोय असं नाही. ती बॉडी आपण PM reports मध्ये असेच घेऊन जाणार आहे बॉडी, तिथंच ठेवणार आहे. त्यावेळेस तिथं पण त्याचे सॅम्पल्स घेतले जाणार आहेत. त्याला काही अडचण नाही.
तुम्हाला जी शंका आहे तो लोड नका घेऊ.
नाही नाही नाही, दुसरी शंका अशी आहे का आता हे शिरूर पोलीस स्टेशनच्या हातामध्ये पीएम ला आपल्याला घोडेगाव आंबेगाव मध्ये जायचं, तर मग आता हे शिरूरच्या पोलिसांनी घेतलेलं आहे पंचनामा.
हा, त्याला काय नाही अडचण येणार. ते बघू आपण. जर तशी काय अडचण, डॉक्टरशी एकदा मी बोलतो तिथल्या की मंचरला करणं हे उचित राहील का शिरूरला. पण आता
नाही, शिरूर नाही आम्हाला उचित, मंचरच.
मंचर मंचर.
काय अडचण नसते, कुठे गेलं तरी काय अडचण नाही.
आम्हाला मंचरच जवळ आहे.
मंचरलाच नेतो.
आता शिवण्याला पण आम्ही मंचरलाच नेलो होतो.
ऐका, तुम्हाला सांगू, शिरूरमध्ये कधी पीएम नाही झाले की आम्ही ससूनला बॉडी पाठवू. मला एकदा फक्त डॉक्टरशी तिथल्या बोलू.
नाही काय
नाही सर, काय अडचण नाहीये.
होतंय ना PM?
काय अडचण नाहीये ते करायला.
मंचरला उपजिल्हा रुग्णालय, अडचण नाही काय, शिरूरपेक्षा मोठा
हा, ठीक आहे.
इकडे शिरूर आम्हाला.